ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पन्हाळ्यात मध्यवस्तीतील लॉजिंगवर वेश्या व्यवसाय कारवाईत ग्राहकांसह एजंट लॉजिंग चालक ताब्यात. पन्हाळ्यात मध्यवस्तीतील लॉजिंगवर वेश्या व्यवसाय प्रकरणी छापा टाकून ग्राहकांसह एजंट लॉजिंग चालकाला ताब्यात घेऊन अटक केली. या कारवाईत एजंट लॉज चालक भगवान पांडुरंग भाकरे वय वर्ष 45 राहणार पन्हाळा व शुभम झुंजारराव जाधव वय वर्ष 26 राहणार मणेरे मळा उजगाव तालुका करवीर अशी संशयित आरोपींची नावे आहेत. या दोघांकडून 32,036 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या दोघांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली, तर पीडित महिलांची सुधारगृहात रवानगी करण्यात आली.
पन्हाळ्यात मध्यवस्तीतील ST stand पिछाडीस मयूरबन उद्यानाजवळ पन्हाळा नगर परिषदेची इमारत आहे. ही इमारत दीर्घ मुदतीने भाडेतत्वावर दिली आहे. भाडेकरूंनी या इमारतीत लॉजिंग थाटून वेश्या व्यवसाय चालू केल्याचे समजल्यावरून अनैतिक मानवी वाहतूक कक्ष कोल्हापूर व पन्हाळा पोलिसांच्या संयुक्त पथकाने छापा टाकून कारवाई केली. त्यामुळे तेथे शुभम हा पीडित महिलेला घेऊन आला होता व त्याने भगवान याला 2000 रुपये देऊन त्याच्या लॉजमधील खोली भाड्याने घेतली होती. तेथे पैशाचे प्रलोभन दाखवून गरीब असहाय्य महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचे आढळून आल्याने पोलिसांनी पीडित महिला, एजंट, लॉज चालक भगवान भाकरे याच्यासह शुभम जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यावेळी त्यांच्याकडून 1500 रुपये रोख रक्कम व 30,036 रुपये किमतीची गाडी, मोबाईल फोन व इतर साहित्य असा मुद्देमाल जप्त केला. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.